कर्जत एमआयडीसीच्या जागे संदर्भात हायकोर्टाची नोटीस, एडवोकेट कैलास शेवाळे. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कर्जत सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार पाटेगाव खंडाळा येथे एमआयडीसी व्हावी यासाठी पाटेगावचे सरपंच यांनी हायकोर्ट औरंगाबाद येथे याचिका दाखल केली होती. हायकोर्टाने औद्योगिक महामंडळ सचिव, उद्योगमंत्री उदय सामंत यांना नोटीस काढली आहे, अशी माहिती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट कैलास शेवाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट शेवाळे पुढे म्हणाले की, पाटेगाव ग्रामपंचायतीचा पाटेगाव खंडाळा येथे होणाऱ्या एमआयडीसीला विरोध असून खंडाळा येथे नीरव मोदी यांची जमीन असल्याने या ठिकाणी आमदार रोहित पवार यांनी मंजूर करून आणलेल्या एमआयडीसी राज्य सरकारने रद्द केली. परंतु पाटेगाव खंडाळा येथे एमआयडीसी होण्यासाठी पाटेगाव ग्रामपंचायतीचा विरोध नसून माझ्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत वाघनळी वंजारवाडी येथील निवासी क्षेत्र व पाटेगाव येथील बागायती क्षेत्र वगळून एमआयडीसी करण्यात यावी असे ठरलेले असताना विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी सरकारचा दबाव वापरून पाटेगाव खंडाळा येथे मंजूर असणारी एमआयडीसी ही कोंभळी थेरगाव येथे नेली जात आहे. वास्तविक पाहता पाटेगाव खंडाळा हे कर्जतपासून फक्त 8 ते 9 किलोमीटर अंतरावर असून कर्जतच्या जवळ आहे, तर थेरगाव हे तालुक्याच्या शेवटच्या टोकाला असून तेथून नगर 30 किलोमीटरवर आहे. त्यामुळे या ठिकाणी होणारी एमआयडीसीची कर्जतच्या विकासासाठी हातभार लावू शकत नाही. यावेळी सरपंच मनीषा बबन कदम यांनी सांगितलं की, पाटेगाव खंडाळा येथे एमआयडीसी व्हावी हे सर्व दृष्टीने योग्य ठिकाण असून पाटेगाव खंडाळाच्या लोकांची फक्त निवासी जागा व बागायती जमीन वगळून एमआयडीसी व्हावी अशी अपेक्षा आहे. त्यामुळे या ठिकाणी एमआयडीसी व्हावी. यावेळी उपसरपंच नामदेव लाड, गोकुळ इरकर, सोपानराव जाधव, परशुराम लाड, सत्यवान भंडारे, योगेश झिंजे, सतीश उकरे, बंडू इरकर, सचिन सुरवसे, सतीश बेलसकर, महादेव शिंदे, नवनाथ डुकरे आदी उपस्थित होते.
करण्याबाबत महाविकास आघाडी शासनाने निर्णय केलेला होता. परंतु जून 22मध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात आल्यानंतर या जागेच्या निश्चितीबाबत जे वादविवाद निर्माण झाले, ते फक्त सरकार बदलल्यानंतर याबाबत वाद निर्माण केले गेले. हाय पॉवर समितीची बैठक 24/12/2023 रोजी मंत्रालयामध्ये, सचिवालयामध्ये झालेली होती आणि त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचे संपूर्ण उच्च सचिव अधिकारी MIDCच्या अंतर्गत, अर्थ खात्याच्या अंतर्गत हे सगळे उपस्थित असताना 24/12/2023मध्ये ठराव क्रमांक 143नुसार पाटेगाव आणि खंडाळा या दोन गावामध्ये 1250 हेक्टर एकरामध्ये 458 हेक्टर या क्षेत्रामध्ये MIDC करण्याबाबत निर्णय पारित झालेला होता. परंतु महायुती सरकार आल्यानंतर सदरची जागा बदलण्याबाबत या मतदारसंघाचे माजी पालकमंत्री जिल्ह्याचे व आताचे विद्यमान विधान परिषद सदस्य माननीय रामजी शिंदे यांनी त्या ठिकाणी बदल करण्याबाबत MIDCच्या सर्व अधिकाऱ्यावर दबाव आणून सदरच्या मिटिंगबाबत तारीख 24/12/2023 रोजी नागपूर या ठिकाणी बैठक घेऊन उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन सदरची जागा रद्द करण्याबाबतचा निर्णय त्या ठिकाणी पारित केला होता. त्या अगोदर 1/8/2023 रोजी आम्ही पाटेगाव ग्रामपंचायतीची मिटिंग त्या ठिकाणी गावामध्ये घेतली होती. त्या मिटिंगचा मी अध्यक्ष होतो. या ठिकाणी पाटेगावचे सरपंच सौ मनीषा बबन कदम, उपसरपंच नामदेव दिलीप लाड आणि सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही फक्त असा एक विषय घेतला होता की जे निवासी जागा आणि बागायत क्षेत्र या MIDCमधून वगळण्यात यावे आणि त्यामुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ते कमी करावं म्हणून आम्ही तेवढा ठराव घेतला होता. परंतु त्या ठरावाचा चुकीच्या मार्गाने अर्थ लावून त्या ठरावाच्या आधारे सदरची MIDC रद्द करण्याबाबत पालक माननीय राम शिंदे यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नामध्ये त्यांना त्यांच्या सरकार असल्यामुळं यश आलं आणि 12/12ला त्यांनी सदरची जागा बदलून त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी MIDC करण्याबाबत सर्वे करण्याचे आदेश दिले. आणि त्याप्रमाणे मागच्या काही दिवसामध्ये थेरगाव, कोंबळी आणि रवळगाव या गावामध्ये MIDC करण्याबाबत त्यांनी शासनाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जागा पाहण्याचे आदेश पारित केले होते. परंतु हाय पॉवर समितीची जी मिटिंग आहे ती 6/3ला ते घेणार होते, पण त्या तारखेला ते मिटिंग घेऊ शकलेले नाहीत. त्यानंतर आता आचारसंहिता, लोकसभेची आचारसंहिता लागलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये मी स्वतः त्या ग्रामसभेच्या 1/8/2023च्या ग्राम अगोदर या ठिकाणी कर्जतला MIDC व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं होतं. सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते होते आणि त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी मी याबाबत नामदार हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे असे त्या ठिकाणी मी भाषणामध्ये उल्लेख केला होता. त्याप्रमाणे मी माननीय नामदार हायकोर्ट यांच्याकडे रिट पिटिशन क्रमांक 1833/2024 कैलास शंकरराव शेवाळे विरुद्ध Industry, Energy and Labour and Ministry Department through the Chief Secretary and others यांच्याकडे मी रिट पिटिशन दाखल केलं होतं हायकोर्टामध्ये. ते रिट पिटिशन तारीख 15/2/24 रोजी मेहरबान म्हणून हायकोर्टापुढे आलं आणि त्यामध्ये संपूर्ण पाहणी करून त्या ठिकाणी हायकोर्टाने विचारणा केली की संपूर्ण पिटिशन त्या ठिकाणी ऐकून घेतलं, परंतु वैयक्तिक पातळीवरती का करण्यात आलं रिट पिटिशन हे खुलासा त्यांनी करण्याबाबत त्यांनी विचारणा केली आणि त्यानंतर मग ते पिटिशन आम्ही विड्रॉ केलं आणि त्याच पिटिशनमध्ये ग्रामपंचायत पाटेगाव आणि खंडाळा ग्रामपंचायतला दुसरं पिटिशन दाखल करण्याबाबत परमिशन कोर्टाने दिलेली त्याची ऑर्डर आहे. ती ऑर्डर असे, the petition file in the name of the petitioner is allowed to be withdrawn on instruction with liberty to the Moje Pategaon and Khandala Gram Panchayat to file the proceeding as may be permissible if advised. अशा प्रकारचे माननीय नामदार हायकोर्ट रवींद्र घुगे आणि एच. जी. चपळगावकर या दोन कोर्टाने ऑर्डर केली होती आणि त्या आदेशाप्रमाणे आम्हाला ग्रामपंचायत पाटेगाव आणि खंडाळाला रिट पिटिशन दाखल करण्याबाबत परवानगी दिली होती. त्याप्रमाणे आम्ही ग्रामपंचायत पाटेगावतर्फे पाटेगाव व्हिलेज ग्रामपंचायत थ्रू सरपंच मनीषा बबन कदम यांच्या वतीने हायकोर्टामध्ये रिट पिटिशन क्रमांक 2448/2024 हे 12/3/24ला दाखल केलं होतं आणि त्या रिट पिटिशनमध्ये आज माननीय नामदार हायकोर्ट यांच्याकडे रिट पिटिशनची चौकशी कामी निघली असता त्या ठिकाणी आज नामदार जस्टिस जोशी आणि नामदार जस्टिस घुगे साहेब यांच्यापुढे सदरचे मॅटर निघाले असताना या मॅटरमध्ये हायकोर्टाने सदरचं आमचं ग्रामपंचायत पिटिशन हे ॲडमिट करून घेतलेलं आहे आणि याबाबत महाराष्ट्र शासनाचे जे उच्चाधिकाऱ्याचे जे सर्व अधिकारी आहेत, MIDCचे सेक्रेटरी आहेत, नाशिकचा विभाग आहे, अहमदनगरचे प्रादेशिक विभाग आहे, यांना सर्वांना नोटीस काढलेला आहे. आणि त्याप्रमाणे जे हायपॉवर समितीची बैठक झाली होती ठराव 143 प्रमाणे, त्याप्रमाणे सदर MIDCला नुकसान भरपाईची रक्कम किती द्यावी लागेल, डेव्हलपमेंटसाठी किती पैसे द्यावे लागतील, ड्रोन सर्वे, MIDCच्या फॉरेस्टच्या सर्व सवलती ह्या सगळ्या घेतलेल्या होत्या आणि त्याप्रमाणे ते जागा निश्चिती करून 143 प्रमाणे पाटेगाव आणि खंडाळा ही जागा निश्चित केली होती. यामध्ये 2002मध्ये एक पंजाब आणि हायकोर्टाचा असा निर्णय आहे की पूर्वीच्या सरकारने जर निर्णय घेतलेला असेल एखाद्या पॉलिसीबाबत, तो नवीन सरकार बदलल्यानंतर तो निर्णय बदलता येत नाही, असा निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाच्या 3 जजेसनी घेतलेला असेल. त्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी आम्हाला फायदा होणार आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने हायकोर्टातील जे ॲडव्होकेट आहेत माननीय राहुल करपे हे त्या ठिकाणी काम पाहत आहेत आणि त्यामुळं आता हे पिटिशनचा निकाल लागेपर्यंत या MIDCची जागा दुसरीकडे शासनाला घेता येणार नाही. या जागेबाबतचे निकष, या जागेबाबतचे जे अधिकाऱ्यांनी घेतलेले निकष हे सगळे विचाराधीन आणि त्यानंतर हायकोर्टाचा विचार किंवा त्यांचा निर्णय हा आल्यानंतरच याबाबतचा MIDCचा निर्णय या ठिकाणी होणार आहे.
आपण पाहतो की महाविकास आघाडी सरकार असताना माननीय आमदार रोहित पवार यांनी या जागेबाबत प्रयत्न केले होते. त्यांनी जागा निश्चित केली होती, पण दरम्यानच्या काळात त्याचा जे फायनल नोटिफिकेशन असतं MIDCचं सेक्शन 2प्रमाणे, ते त्यांना घेता आलं नाही आणि त्यामुळं ती संधी साधून या ठिकाणी सदरचा जागेचा प्रस्ताव बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. तो आता नामदार हायकोर्ट औरंगाबाद यांच्या पुढे या प्रस्तावाबाबत निकष ठरवण्याबाबत हे निश्चित आहे आणि हायकोर्टाच्या आदेशानंतरच या ठिकाणी जामखेड आणि कर्जतमध्ये जी MIDCची जागा आहे ती निश्चित होणार आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.